नमस्कार, मी Rahul Kulkarni. सोनं आणि त्याची झळाळी ही आपल्या जिव्हाळ्याचा विषय आणि वैयक्तिकच का, रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया जर शंभर मिलियन डॉलर्स एवढं सोनं खरेदी करत असेल तर तुम्हाला काहीच अधिकार नाही की तुम्ही लोकांना सांगाल की अरे बाबांनो, ह्या आपल्या सोने खरेदीमुळं आपल्या आयातीत इतकी म्हणजे आपल्या निर्यातीत तूट झाली, म्हणजे आयात आणि निर्यातीमध्ये जो फरक असतो तो इतका वाढलाय की सोनं आणि चांदी ह्यामुळं ह्या देशाला एक लाख त्र्याहत्तर हजार कोटी रुपयाचा फटका बसला त्याच्या दराच्या फ्लक्च्युएशनमुळं. आणि आज हे मी जे सांगतोय तेव्हा रुपयाचा जो विनिमय दर आहे तो यू एस डॉलर बरोबर सुमारे अठ्ठ्याऐंशी रुपये आहे असं गृहीत धरून सांगतोय. का मी हे सगळं सांगतोय? तर सोनं आणि चांदीनं आपल्या देशाला दणका दिलाय. त्याचं कारण ही सगळी आकडेवारी जी काल रात्री सेंट्रल गव्हर्नमेंटनी, केंद्रीय सरकारने ती जाहीर केली आणि वेगवेगळे घटक आहेत त्याच्यामध्ये, पण मुख्यत्वे सोनं आणि चांदी याच्या दरामध्ये झालेली तेजी. आपल्याला कल्पनाच आहे की सणासुदीच्या काळामध्ये आपल्याकडं सोनं एवढं वाढलं, आपली व्यापारी तूट दोन point twenty one point eight billion dollar म्हणजे साधारणपणे एक लाख त्र्याहत्तर हजार कोटी रुपयावरती गेली. या वर्षीच्या ऑक्टोबरमध्ये भारताच्या एकूण निर्यातीपैकी म्हणजे जे सुमारे सहा लाख सत्तेचाळीस हजार मिलियन डॉलर्स किंवा seventy two point nine billion dollars इतकी होती. मागील वर्षी या महिन्यामध्ये seventy three point four billion इतकी आपण निर्यात केली होती. पुन्हा एकदा मी आकडा सांगतो, या वर्षी ऑक्टोबरमध्ये आपण seventy two point nine billion dollars एवढी निर्यात केली. गतवर्षी seventy three point four billion dollars एवढे काय ज्या एक्सपोर्ट केलेले आपण गुड्स होते, सेवा पण असते त्याच्यामध्ये. आता हा फरक किती आहे बघा. यावर्षी ऑक्टोबरमध्ये एकूण आयात आपण किती गोष्टी खरेदी केल्या, निर्यात मी सांगितली, ninety four point seven billion म्हणजे सुमारे आठ लाख अडतीस हजार मिलियन रुपये एवढं इतकी आपण आयात केलेली आहे. जे मागील वर्षाच्या ऑक्टोबरमध्ये, आपल्या मागील वर्षाच्या ऑक्टोबरमध्ये आपण आयात किती केली होती? Eighty two point four billion म्हणजे सुमारे सात लाख एकतीस हजार मिलियन रुपये. म्हणजे या वर्षी आयात गेल्या वर्षीच्या तुलनेत ऑक्टोबर महिन्यात, गेल्या वर्षीच्या ऑक्टोबरमध्ये आपण eighty two point four billion dollars एवढी आयात केली, या वर्षी ninety four point seven billion dollars एवढी आयात केली. त्यामुळं यावर्षी ऑक्टोबरमध्ये व्यापार तूट ही एकवीस पूर्णांक आठ बिलियन म्हणजे सुमारे एक लाख त्र्याण्णव हजार मिलियन किंवा एक लाख एक पॉईंट त्र्याण्णव लाख मिलियन म्हणजेच एक लाख त्र्याण्णव एक पॉईंट त्र्याण्णव लाख कोटी रुपये एवढी आपली तूट आहे. म्हणजे मगाशी मी एक पूर्णांक त्र्याहत्तर म्हणालो होतो, त्याच्यामध्ये आणखी वीसची भर टाका, एक पॉईंट त्र्याण्णव लाख कोटी रुपये इतका फटका आपल्याला सोन्या आणि चांदीनं दिलाय. आता त्याच्यावरती जे व्यावसायिक सचिव राजेश अगरवाल आहेत त्यांनीच सांगितलं की हे कशामुळे घडलं. ही व्यापारी तूट इतकी वाढण्याचं मुख्य कारण दोन, पहिलं म्हणजे सोनं आणि दुसरं म्हणजे चांदी. ऑक्टोबरमध्ये अगदी जागतिक किमती खूप जास्त असतानाही सोन्याच्या आयातीच्या वाढीचा प्रवाह असामान्य, एक्सपोन्शियल असा होता. इत-, इतकी आपण आयात केली जेव्हा की पीकला सोन्याचे दर होते, आता थोडेसे कमी झाले. चांदीमध्ये सुद्धा वाढ असामान्य होती. पुढं राजेश अगरवाल म्हणतात, जर तुम्ही हे दोन्ही मिळवले तर हे अतिरिक्त तूट आयात आणि निर्यातीमधली जे त्याचं मुख्य कारण आहे. सणासुदीच्या हंगामापूर्वी सोन्याच्या किमतीत अखंड वाढीमुळं कदाचित स्पेक्युलेटिव्ह मागणी वाढली, म्हणजे लोकांनी अंदाज घेतला की आणखी सोनं वाढणार आहे, आणखी सोनं वाढणार आहे, जी पुढं टिकू न शकू, पुढं टिकणार की नाही माहीत नाही. त्यामुळं आगामी महिन्यामध्ये आयातीची संख्या, हा आयात आणि निर्यातीचा जो इम्बॅलन्स आहे तो कमी होईल असं त्यांना वाटतंय. वेगवेगळ्या तज्ज्ञांनी बरंच मत व्यक्त केलं. आदिती नायर आहेत ज्या I C R A म्हणजे अर्थतज्ञ आहेत त्या संस्थेच्या, त्या असं म्हणतायत की तरीही तेल सोन्याव्यतिरिक्त आयाती आयात आणि निर्यातीचा फरक जर बघितला तर आयात आपली बारा पूर्णांक चार टक्क्यांनी वाढली आहे, ज्यामध्ये मुख्यत्वे खतं, यंत्रसामग्री, इलेक्ट्रॉनिक वस्तू, अपलोखंड आणि चांदी यांचा समावेश आहे. अर्थात डोनाल्ड ट्रम्प महाशयांचा ह्या सगळ्या संदर्भामध्ये काही समावेश नसेल असं नाहीये, आहे त्यांचा पण संबंध. तर तो काय आहे ते मी जरा तुम्हाला समजावून सांगतो. ऑक्टोबरमध्ये सोने आयातीमध्ये दोनशे टक्क्याची वाढ होती, दोनशे टक्के वाढ आपण नोंदवली आणि परिणाम व्यापारी तूट विक्रमी पातळीवरती पोहोचली. पुन्हा हे सगळं नीट समजावून सांगतो. अमेरिकेनं लादलेल्या उच्च आयात शुल्काच्या परिणामामुळं ऑक्टोबरमध्ये देशाची निर्यात अकरा पूर्णांक आठ टक्क्यावरून घसरून चौतीस पूर्णांक अडोतीस अब्ज डॉलरवर पोहोचली. सोन्याच्या आयातीत वाढ झाल्यामुळं एकूण आयात सोळा पूर्णांक त्रेसष्ट टक्क्यांनी वाढून शहात्तर पूर्णांक सहा अब्ज डॉलरवर पोहोचली. त्यामुळं व्यापारी तूट एक्केचाळीस पूर्णांक अडुसष्ट अब्ज विक्रमी डॉलर विक्रमी पातळीवर पोहोचल्याचं सरकारनं जाहीर केलेलं आहे. आणि मग हे ऑक्टोबर महिन्यात सोन्याचे आयातीचे संदर्भ कसे बदललेत बघा. ऑक्टोबरमध्ये सोन्याची आयात सुमारे दोनशे टक्क्यांनी वाढली, चौदा पूर्णांक बहात्तर अब्ज डॉलर झाली, तर चांदी पाचशे अठ्ठावीस पॉईंट एकाहत्तर टक्क्यांनी वाढून दोन पूर्णांक एकाहत्तर अब्ज डॉलर झाली. कच्च्या तेलाची आयात गेल्या वर्षी याच महिन्यात अठरा पूर्णांक नऊ अब्ज डॉलरवरून चौदा पूर्णांक आठ अब्ज डॉलर, म्हणजे तेरा आपण तेल कमी आयात केलं, आपण सोनं सगळ्यात जास्त आयात केलं. चालू आर्थिक वर्षात एप्रिल ऑक्टोबर दरम्यान निर्यात शून्य पूर्णांक त्रेसष्ट टक्क्यांनी वाढून दोनशे चोपन्न पॉईंट पंचवीस अब्ज डॉलरची झाली, तर आयात सहा पूर्णांक सदोतीस टक्क्यांनी वाढून चारशे एक्कावन्न पूर्णांक शून्य आठ अब्ज डॉलर झाली. एप्रिल ऑक्टोबर म्हणजे दोन हजार पंचवीस दरम्यान व्यापारी तूट एकशे शहाण्णव पॉईंट ब्याऐंशी अब्ज डॉलर होती, तर एप्रिल ऑक्टोबर दोन हजार चोवीसमध्ये याच महिन्यात ती एकशे एकाहत्तर पॉईंट चाळीस अब्ज डॉलर होती, असं वाणिज्य मंत्रालयाने जाहीर केलं. जागतिक अनिश्चितता असूनही भारतीय अर्थव्यवस्था भक्कम आहे, असंही त्याचं आकलन काही लोक करतायत. निर्यातीत घट झाली असून ऑक्टोबर दोन हजार चोवीसमध्ये अडतीस पूर्णांक अठ्ठ्याण्णव अब्ज डॉलरची निर्यात झाली होती, असं राजेश अग्रवाल सांगतायत. एल एस सी रल्हन आहेत, अध्यक्ष आहेत भारत निर्यातदार संघटनेचे, त्यांनी फार महत्त्वाच्या गोष्टी सांगितल्यात. पण त्याच्या आधी अग्रवालांचंच काय म्हणणं म्हणणं आहे बघा. अभियांत्रिकी वस्तू, पेट्रोलियम उत्पादनं, रत्न आणि दागिने, कपडे, रसायने, औषध निर्माण यासारख्या प्रमुख क्षेत्रामध्ये लक्षणीय घट झाल्यानं एकूण निर्यात कामगिरीवरती परिणाम झाला आहे. पेट्रोलियम उत्पादनाच्या निर्यातीत दहा पूर्णांक पाच टक्क्यांनी तर अभियांत्रिकी वस्तूच्या निर्यातीमध्ये सोळा पूर्णांक एकाहत्तर टक्क्यांनी घट झाली. आता अध्यक्षांचं मत, निर्यातीत घट हे जागतिक आर्थिक मंदीचं प्रतिबिंब आहे. भूराजकीय अनिश्चितता, अनेक प्रमुख बाजारपेठांमधील मागणी कमी होणं आणि वस्तूंच्या किमतीमध्ये सतत अस्थिरता यामुळे मंदी दिसून येते. वाढती व्यापारी तूट चिंताजनक असून निर्णायक आणि वेळेवर धोरणात्मक हस्तक्षेप आवश्यक आहे. आव्हानात्मक जागतिक वातावरणात निर्यातदार स्पर्धात्मक राहू शकतील यासाठी निर्यात समर्थन उपाययोजनामध्ये वाढ, विविध योजनांतर्गत लाभ जलद मिळणे, परवडणाऱ्या ऊर्जांची उपलब्धता आणि अनुपालनावरती भर देणं आवश्यक आहे. या सगळ्याचा अर्थ असा की भारतीय अर्थव्यवस्था पुन्हा आणखीन एका नव्या वळणावरती उभी आहे आणि त्याचं मुख्य कारण पाचशे पट किंवा सोनं जे दोनशे टक्क्यांनी त्याची आयात वाढली ते आहे. आणि दुसरीकडे आपण अमेरिकेला ज्या गोष्टी निर्यात करत होतो त्या निर्यातीमध्ये झालेली घट. थांबूया आपण इथे. माझा हाच प्रयत्न आहे की नीट अभ्यास करून जे घडतंय, जे सामाजिकदृष्ट्या महत्त्वाचं आहे, जे आर्थिकदृष्ट्या महत्त्वाचं आहे ते तुमच्यासमोर मांडायचं. आणि मला आनंद आहे की तुम्ही ते लाखोच्या संख्येनं पाहतात. पुन्हा विनंती, हे व्हिडिओ लाखोच्या संख्येनं तुम्ही शेअर पण करा. थांबूया.